करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधून परीक्षेचा ताण कमी करणं आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा परीक्षा पे चर्चा हा संवादात्मक कार्यक्रम येत्या शुक्रवारी होणार आहे. दरवर्षी परीक्षांच्या हंगामाच्या आधी होणाऱ्या या कार्यक्रमात पंतप्रधान मोदी बोर्डाच्या परीक्षाच्या काळात विद्यार्थ्यांना तणावमुक्त राहण्यासाठी मार्गदर्शन करतात आणि एक्झाम वॉरियर्स बनण्यासाठी स्वतः प्रोत्साहित करतात. यंदाच्या परीक्षा पे चर्चा कार्यक्रमानं गेल्या वर्षीच्या 3.5 कोटी नोंदणीचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मोडत यावर्षी 4 कोटींहून अधिक ऑनलाईन सहभागींची नोंदणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट याचे प्रमुख शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पक्ष विलिनीकरणावर टिप्पणी करण्याचा अधिकार नसल्याचं म्हटलं आहे. बारामतीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की विलिनीकरणाच्या चर्चा या केवळ जयंत पाटील आणि दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सुरू होत्या. अजित पवार यांच्या निधनानंतर सध्या एकमेकांना पाठिंबा देणं हेच प्राधान्य असून कोणत्याही राजकीय चर्चेत सहभागी नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच अजित पवार यांच्या स्मारकाबाबत कोणताही निर्णय झालेला नसल्याचंही शरद पवार यांनी सांगितलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीच्या बैठकीला आजपासून मुंबईत सुरुवात होते आहे. परवा शुक्रवारी रिझर्व्ह बँक आपल्या पतधोरण आढावा जाहीर करणार आहे. अर्थतज्ज्ञांच्या मते आगामी पतधोरण आढाव्यात प्रमुख व्याजदरांमध्ये कपात होण्याची शक्यता कमी आहे. मागील पतधोरण आढाव्यात रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात 25 बेसिस पॉईंट्सची कपात केली होती, ज्यामुळे रेपो दर 5.25% आला होता. मध्यमवर्गीय शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच केली जाईल असं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं आहे. ते लातूर जिल्ह्याच्या औसा तालुक्यातल्या लामजना इथं जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलत होते. कर्जमाफीच्या मुद्द्यावर त्यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. यवतमाळ जिल्ह्यातल्या शेंदुरसनी, भवानी यासह अन्य जिल्ह्यांमधल्या जन्ममृत्यू नोंदीचा घोटाळा हा व्यापक असून ही टोळी 5 राज्यांमध्ये सक्रिय असल्याचं उघडकीस आलं आहे आणि या टोळीनं या राज्यांमधली संपूर्ण सिस्टम हॅक केला आहे असं भाजप नेते किरीट सोमय्या यांनी म्हटलं. त्यांनी यवतमाळ इथं जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांकडून या प्रकरणाच्या तपासाबाबत आढावा घेतला. नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यात एका गावाची लोकसंख्या 1,500 असूनही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये 15,570 जन्मनोंदी असल्याचं सोमय्या म्हणाले. प्रवाशांची मागणी लक्षात घेता दक्षिण मध्य रेल्वेनं चारलापल्ली उधना चारलापल्ली दरम्यान नांदेड, पूर्णा, वसमत, हिंगोली, वाशिम, अकोला मार्गे विशेष गाडीच्या 6 फेऱ्या करण्याचं ठरवलं आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड जनसंपर्क विभागानं ही माहिती दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.